सभागृहात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ समोर. आमदार रोहित पवार यांच्याकडून व्हिडिओ पोस्ट. कोकाटे यांचा राजीनामा घेण्याची विरोधकांची मागणी. महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या जे मनात तेच राज आणि मी साकार करणार. सामनाच्या मुलाखतीतून उद्धव ठाकरे यांचे पुन्हा युतीचे संकेत. युतीबाबत राज ठाकरेंशी चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे सकारात्मक. राज आणि मी एकत्र आल्यानं महायुतीच्या नेत्यांना पोटशूळ, ठाकरेंचा घणाघात. तर राज आणि मी खुलेआम भेटू, फोनवर बोलू, इतरांसारखे चोरून मारून भेटणार नाही, फडणवीस आणि शिंदेंना टोला. मोदींनंतर कोण याचा विचार संघानं केला असेल, म्हणूनच मोहन भागवत यांनी पंच्याहत्तरी नंतरच्या निवृत्तीची आठवण करून दिली, उद्धव ठाकरेंचा टोला. तर पहलगाम हल्ल्यावरूनही मोदींवर शरसंधान. आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हॉटेलमधील भेटीची चर्चा. भेटीच्या बातम्या बघून एक व्यक्ती गावी निघून जाईल, आदित्य ठाकरेंचा शिंदेंना टोला. पहिलीपासून हिंदी सक्तीचा प्रयत्न करून करून तर बघा, दुकानं नाही शाळाही बंद करू, मनसेकडून पुन्हा बॅनरबाजीतून इशारा. Dharashiv च्या उमरग्यामध्ये शिवसैनिकांमध्येच जुंपली. फोटो न छापल्यानं पालकमंत्र्यांच्या स्वागतासाठी लावलेले बॅनर शिवसैनिकांनीच फाडले. मंत्री प्रताप सरनाईक यांच्या स्वागतासाठी लावलेल्या बॅनरवरून वाद. उद्यापासून संसदेचं पावसाळी अधिवेशन. आज सर्वपक्षीय नेत्यांची बैठक सुरू. अनेक मुद्द्यांवरून अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता. श्रावणाआधीचा शेवटचा रविवार असल्यानं मटन आणि चिकनच्या दुकानाबाहेर खवय्यांच्या रांगा. Sindhudurg, पुण्यात मोठी गर्दी. मटन, चिकन, मासे मार्केटमध्ये तेजी. बीडमध्ये प्रेमसंबंधातून तरुणाची हत्या. मुलीच्या भावाकडून तरुणाला बेदम मारहाण. उपचारादरम्यान शिवमचा मृत्यू. परिचारिकांच्या संपामुळे आरोग्य व्यवस्था कोलमडली. राज्यातील पंचेचाळीस हजार परिचारिका संपामध्ये उतरल्या. रोज दोन हजार शस्त्रक्रिया लांबणीवर टाकण्याची वेळ. ॲप टॅक्सी रिक्षा चालकांचा संप अखेर मागे. मीटरनं आता प्रति किलोमीटर बत्तीस रुपये भाडं आकारणार. मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा संपावर जाण्याचा इशारा. मुंबई गोवा महामार्गाचं काम डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. तर महामार्गाला शेवटच्या मार्चची डेडलाईन. सोळा वर्षांपासून महामार्ग रखडलेलाच. पुण्यातील शिवाजीनगर, कोथरूडसह जवळपास तीस भागांमध्ये आज पाणी बंद. पर्वती ते एस एन डी टीकडे जाणारी पाईपलाईन फुटल्यानं पाणी बंद, दुरुस्तीचं काम सुरू.
खडकवासला धरणातून पाण्याची आवक बंद झाल्यानं विसर्गही थांबवला. पाऊस थांबल्यानं पाण्याची आवकही थांबली. धरण साखळीमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के जलसाठा. राज्यामध्ये अनेक भागात पावसानं दडी मारल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली. पिकांनी माना टाकल्या. पाऊस न पडल्यास दुबार पेरणीची टांगती तलवार. आजपासून अठरा जिल्ह्यांना हवामान खात्याचा येलो आणि ऑरेंज अलर्ट. पाऊस लवकरच जोरदार कमबॅक करण्याची शक्यता. शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे. कर्नाटकमधील अलमट्टी धरणातील पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाल्यानं कोल्हापूर, सांगली, साताऱ्याला पुराचा धोका. सध्या अलमट्टीतील पाणीसाठा शंभर टीएमसीवर. सुट्ट्यांचा आनंद लुटण्यासाठी पर्यटन स्थळांवर गर्दी. पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटन ठिकाणं गजबजली. खबरदारी घेण्याचं प्रशासनाचं आवाहन. चार हजार वारकऱ्यांसह गिरीश महाजन पंढरपूरकडे रवाना. विठुनामाचा गजर करत वारकरी पंढरीमध्ये पोहोचणार. विठ्ठलाचं दर्शन घेणार. पंतप्रधान या आठवड्यात ब्रिटनच्या दौऱ्यावर द्विपक्षीय व्यापार करारावर सही करणार. दोनही देशांना एकमेकांची बाजारपेठ मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार. अमेरिकेमध्ये उड्डाण करताच विमानाचं इंजिन पेटलं. डेल्टा एअरलाइन्सच्या बोईंग सेव्हन सिक्स सेव्हनचं लॉस एंजलिसमध्ये आपत्कालीन लँडिंग. कोणतीही जीवितहानी नाही. वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजंडमधला भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यामधील क्रिकेट सामना रद्द. राजकीय परिस्थिती पाहता पाकिस्तान विरुद्ध खेळणार नाही खेळाडूंची भूमिका. किंग चित्रपटाच्या सेटवर शाहरुख खानला दुखापत, उपचारासाठी अमेरिकेला रवाना. किंग दोन हजार सव्वीस मध्ये प्रदर्शित होणारा बहुचर्चित चित्रपट. सोन्याचे दर पुन्हा एक लाखाच्या पार. दोन दिवसात सोन्याच्या दरात दोन हजार रुपयांची वाढ. सोनं प्रतितोळा एक लाख एक हजार रुपयांवर. चांदीचे दरही वाढले.